खासदार शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हास्तरीय मेळावा Kolhapur आत झाला. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका पूर्ण ताकदीनं लढवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. याच मेळाव्यात प्रदेश चिटणीस शिवाजी खोत आणि शिवानंद स्वामी यांनी नामदार हसन मुश्रीफ यांच्यावर टीकास्त्र सोडलं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका आणि बदलत चाललेली राजकीय समीकरणं या पार्श्वभूमीवर खासदार शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हास्तरीय मेळावा पार पडला. जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मेळाव्यात प्रारंभी अनिल घाटगे यांनी उद्देश स्पष्ट करून एक दिवस राष्ट्रवादी काँग्रेससाठी या संकल्पनेची माहिती दिली. या मेळाव्यामध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणूक निकालाचे पडसाद उमटले. प्रदेश चिटणीस शिवाजीराव खोत यांनी नामदार हसन मुश्रीफ यांना टीकेचं लक्ष्य केलं, तर शिवानंद स्वामी यांनी कागल विधानसभा मतदारसंघात समरजितसिंह घाटगे यांचा पराभव अशक्य होता, पण काँग्रेस पक्षानं अपेक्षित मदत केली नसल्याचा आरोप स्वामी यांनी केला. दरम्यान गडहिंग्लज तालुक्यातील अनेक संस्था मुश्रीफ यांनी संपवल्या आहेत, पण यापुढं त्यांचं हे राजकारण चालू देणार नाही असा इशारा स्वामी यांनी दिला. तर समरजितसिंह घाटगे यांनी यापुढं नेहमीच आपण खासदार शरद पवार यांच्याबरोबर असणार असं जाहीर केलंय. शहराध्यक्ष आर. के. पोवार आणि अध्यक्ष व्ही. बी. पाटील यांनी बोलताना जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीनं लढवेल असं जाहीर केलं. यावेळी सुनील देसाई, धनाजी पर्वते, धनराज चव्हाण, बी. के. चव्हाण, स्नेहा देसाई, अमर चव्हाण, अश्विनी माने, पद्मा तिवले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.